नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज नाशिकचं युवा केसरी मैदान, मैदानाची आतुरता सर्वांनाच मित्रांनो लागली होती, परंतु अ, मैदान थोडं मित्रांनो उशिरा चालू झालं. आत्ताच मित्रांनो मैदान चालू झालं आणि S T C sport live या चॅनलवरती या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे, जाऊन बघू शकता. मित्रांनो, आज बिंजोडचा बादशाह मथुर, सकाळीच अपडेट दिली होती की गट क्रमांक सातमध्ये तास क्रमांक तीनवरती किंवा गट क्रमांक पंधरामध्ये तास क्रमांक तीनवरून आपला मथुर पलटण दिसेल. आणि मित्रांनो, आज आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बादशाह मथुर गट क्रमांक अ, सातमध्ये तास क्रमांक तास क्रमांक तीनवरून पडला. आणि मित्रांनो, अ, मैदानात मैदानाचं लाईव्ह आहे, पुन्हा एकदा सांगतो एस टी सी लाईव्हवरती. आणि मथुरचा पायरा होता आज महाराज, आणि दोन गाड्यांमध्ये मित्रांनो काटकीर लढत झाली होती, परंतु निकाल घेतला तो मथुरने आणि महाराजने. गाडी गटपात झाली आणि गाडी आता सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मथुरला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. तसेच मथुर आपला ग- बकासूर आपला गट क्रमांक सत्तावीसमध्ये पळताना दिसू शकतो. अ, मथुर आणि महाराज तुफान असं स्पीड लागला आहे. एस टी सी स्पोर्ट लाईव्हवरती गट क्रमांक सात जाऊन बघू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.